नमस्कार. सकाळ अशी काही झाली होती. जे मी रात्री दिवे ठेवले होते बाहेर ते मी घरात जातानाच मध्ये घेऊन जाते. त्यानंतर जे देवाच्या इथे जे सुकलेले फुलं असतात तेही काढून घेते आणि थोडंफार जे घाण झालेलं असतं तेही स्वच्छ करून घेते. त्यानंतर देवाला दिवा लावते. रात्री मी जे चहाचे भांडे घासून ठेवले होते ते ट्रॉलीमध्ये ठेवून दिले. चहा उकळत होता तोपर्यंत जे खरकटे भांडे होते ते स्वच्छ करून घेतले. आता रात्री सासरे उशिरा आले होते, त्यामुळे त्यांचं जे ताट आहे ते खरकटच होतं. मग त्याच्यातलं जे सगळं खरकटं आहे ते मी व्यवस्थित ड्रेन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे खरकटं उरलं होतं ते मी कचऱ्याच्या डब्यात टाकून दिलं. त्यानंतर भाजीची तयारी केली. त्यानंतर चहा घेतला, चहा उकळला होता तर, आणि भाजी टाकून दिली. भाजी जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी फुलं तोडून आणले आणि ते सगळे देवाला जे आहे ते वाहून दिले. त्यानंतर मग मी मस्त तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीला पाणी टाकलं. त्यानंतर उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग घरात आली. भाजी झालेली होती, पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर जे दूध आहे त्याच्यामधून साय जी आहे ती बाजूला करून घेतली. त्यानंतर मस्त असे हरभरे जे आहे ते फ्राय करून घेतले. डबा भरला आणि कॉलेजला गेली. कॉलेजवरून येताना आमच्या इथे एक पांझरा नदी आहे आणि त्याच्याच किनाऱ्यावर एक एकविरा देवीचं मंदिर आहे. तर तिथे दर मंगळवारी पांझरा नदीची आरती होत असते. मग ती आरती पाहिली, त्यानंतर घरी आली, चहा घेतला, देवाला दिवा लावला आणि भाजीपाला थोडा होता तो निवडून घेतला. उशीर झाला होता, मग खिचडीच बनवली. असा संपला आजचा दिवस. भेटूया उद्या. बाय.